शेवट या सर्व गोष्टी मागं कारण जर तुम्ही शोधलं तर यामागं सगळ्यात महत्त्वाचे येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुका आणि राजकीय मंडळींना समाजामध्ये तेढ निर्माण करून, संघर्ष निर्माण करून आपली राजकीय पोळी भाजायची असेल, पण आमचा हेतू सर्वात महत्त्वाचा हा आहे की या पुतळ्याच्या प्रत्येक पुतळ्याचं त्या ठिकाणी साफसफाई करायची, पूजन करायचं. यामागे कारण एक की समानतेचा, समतेचा, एकात्मिकतेचा नारा या शहरामध्ये आम्हाला पोहोचवायचा असेल. तर तुम्ही जातीय दंगलीचा जर विचार केला, ज्या ज्या शहरामध्ये जातीय दंगली निर्माण झाल्या त्या शहराची बाजारपेठ उद्ध्वस्त झाली. आपल्या शहरामधला जर विचार केला, मागच्या वर्षीचा जो टॅक्स असतो, जो कर असतो व्यापाऱ्यांचा, तो या मागील वर्षापेक्षा कितीतरी पटीने कमी झालेला आहे. याचा अर्थ ही मार्केट, आपलं बाजारपेठ ही कुठंतरी एक वस पडत चाललेली आहे. त्यामुळे जर आपल्याला खऱ्या अर्थाने जर हे शहर शांतताप्रिय राहिलं तर या शहराची भरभराट होणार आहे. त्यामुळं या माध्यमातून आम्ही शहरवासीयांना एक सांगू इच्छितो की शांततेच्या मार्गाने आपल्या शहराची ओळख आहे, तीच ओळख टिकून राहिली पाहिजे.